नमस्कार, मी Appasaheb Khot, Appasaheb Khot Official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. आज मी आपल्यासमोर वापसा या कथासंग्रहातील न सुटलेलं कोडं ही कथा आपल्यासमोर सादर करीत आहे. सकाळी आवरावर केली, आंघोळ पाणी झालं आणि पुनवेला ज्योतिबाच्या डोंगराला जायला निघालो. मी आपला आपल्याच नादात भार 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 चालत होतो, तोवर पुढनं श्यामा आला आणि मला बघून कसा म्हणाला, तात्या आज निघाला सावी, वरीच दीड वरीच झालं टाळटाळ केली सा, का आला नाही सा? श्यामाचं खरं होतं. मी त्याला म्हणालो, होय चुकलं बाबा, पण आता नाही चुकवणार, दर पुनवाला येणार बघ, असं मी म्हटलून पाठमोरा झालो, चालू लागलो आणि मग माझ्या डोळ्यासमोर उभा राहिलं. काय करायचं सांगा की. लेख द्यायला घ्यायला आले, चार सहा ठिकाणी स्थळं बघितली, मनाजोग नाही जमून आलं आणि एक स्थळ आलं चांगलं, वाडीतलंच होतं, 4 एकर जमीन होती, सासू चांगली शिकलेली, मॅट्रिक पास होती, सासरा बी चांगला, योगदीर बँकेत होता नोकरीला आणि नवरा म्हणणारा मिलिटरीत. एवढं सोन्यासारखं स्थळ, घरदार जमीन जुबला पैसा अडका गरजेपुरता, घरात सगळ्या सोयी होत्या, मनासारखं स्थळ जुळून आलं आणि मग लगीन केलं. पण काय बघा की माझ्या सुलाचं नशीब, लगीन झालं, पूजा झाली, 7व्या दिवशी तिचा नवरा मिलिटरीत गेला, तो माघारी आलाच नाही. 7व्या महिन्यात कळलं तो लढाईत वारला. 4 दिवसानं प्रेत आलं. अंगाच्या हळद वाळले नाही तर माझी लेक विधवा झाली, रणकी झाली. काय करायचं? दिसपाणी झाल्यावर लेकीला घेऊन मी आलो. तिथं कुठं ठेवायची तरणी ताटी माझी लेक. अजून त्या माणसाचा मला अंदाज बी नव्हता. आलो, आता लेक घरात रानमुंड, काय करायचं? माझी बायको सोना भिताडाकडे तोंड करून रडतीया, दुःख हलकं करतीया, म्या काय करावं? उभं वारं सुटतंया.
हातरुणात तोंड घालून अंधारात रडतोय, नुसत्या कुस बदलतोय, तळमळतोय मासा तळमळल्यागत, रडून रडून उशी भिजते. कुणाला सांगायचं दुःख? चांगलं होतं म्हणून केलं आणि नशिबात हे असं घडलं. आता आता काय करायचं? एक दिवशी सोनानं आम्ही विचार केला, काय नाही, पोरगीचं लगीन करायचं. होय, तरणी ताटी लेक घरात कुठवर ठेवायची आणि ठेवणं बी चांगलं नाही. बर, आपण मराठ्याचं 96 कोळी, आपल्यात कुठं लगीन करत्यात? रणक्याबाईचं लगीन करत नाही, रीत बात आहे. तरी पण आम्ही ठरवलं, अशी द्याय जाळण्यापेक्षा तिचं लगीन करायचं. मनानं ठरवून टाकलं. असं आम्ही ठरवत होतो. तोवर सुलाच्या सासूचा सांगावा आला. 4-6 महिने निघून गेलं होतं, आता ती येणार होती. मधल्या काळात 2-3दा आली, गोड गोड बोलायची, सुलाच्या गळ्यात पडून रडायची. मला जरा शंकाच आली. मिलिटरीतल्या ना तिच्या मालकाचं 4-5 लाख रुपये येणार होतं, विम्याचं पैसे येणार होतं, असं माझ्या कानावर आलतं. काय करायचं आम्हाला पैसा अडका? लोक गेला तिचा आणि माझा जावाई गेला. पोरगीचा नवरा बघता बघता निघून गेला, पैसा अडका काय करायचा? तरी पण ते म्हणतील तसं आम्ही नाही म्हटलो नाही. तिचा दीर आला, एकदा दोनदा आला, तिच्या सह्या घेतल्या. सरकारात कागदपत्र हजर करायला लागतात म्हटला. सुलाला म्हटलं, बाळा सह्या कर, बँकेत तिच्या नावात पैसा आल्यात म्हणून. असली रीतभात दुसऱ्या लगीन करायची नाही, जाळणारी माणसाला. रात ध्यान आम्ही चिंध्या फाडत होतो. आणि आता आता सुलाची सासू आज येणार होती. आम्ही वाट बघत बसलो. आता आणि काय सांगते कुणाला ठाऊक. माझ्या मनात याचं गोड बोलून माझ्या लेकीला घेऊन जाईल, तिच्या नावा पैसा अडकाय तेवढा काढून घेईल, तिला पेन्शन बी मिळणार आहे म्हणून ती बी घेईल आणि पुन्हा सासरवास करेल. आणि एक दिवशी दिली घरातनं दांडलून तर काय घ्या.
मग मी ठरवलं, तुमचा पैसा अडका आम्हाला नको हो, तर तुमच्या नावावरनं तिच्या नावावर येणारे पैसे देत असता तर द्या, नसेल तर आम्हाला नको, आम्ही पोरगीचं लगीन करणार आहे. आता आणि काय येवजून ती आल्या कोणाला ठाव, चांगली हुशार आहे, मॅट्रिक शिकली या, गावात पंच आहे, बचत गट चालू होती या, तिच्या बी घरात एक आहेच की बाळ रांडाव. होय, तिचीच ननद, तिचं बी नशीब बघा, तिचं लगीन झालं आणि 2-4 महिन्यात ॲक्सिडेंटमध्ये तिचा नवरा वारला. तर रानमुन बिचारी कुठं जाणार, आली यांच्या घरात राहतीये, तीच तेच सगळं बघतीय पुढं होऊन. माझ्या बी लेकीनं असंच करावं काय, त्यांच्या मनात आहे कुणाला ठावं काय. आम्ही दोघे विचार करत होतो. मी सोनाला म्हटलं, सोना देऊया लावून, अगं तरणे ताटी लेक घरात ठेवून काय करायचं, आपला जीवमान आहे तर आपण सांभाळू, आपल्या माघारी तिला कोण सांभाळायचं. आणि तरणं वय, जगी असं समाज असा, काय करायचं. मी माझ्या मनातली खंत तिला बोलून दाखवली. त्याची सोना उसळली, काय बोलताय साहेब, पोटच्या पोरगी बदल का लावून द्यायची तिकडं, रीतीभातीसाठी, ढाळीकोळीसाठी. जग चंद्रावर गेलं, बदललं पाहिजे आपण, इथंच राहून दे का, तिची इथं निम्मी वाटणी नाही, 9 महिने ओझं वागवलंय मी, फुलासारखी लेकीला जपली या, निम्मी वाटणी आहे तिची, इथं राहील ती. आणि काय नांदाय गेल्यावर रानमुन बिचारी तिकडं तिला चांगली सांभाळतील कशावरनं, आणि तिकडे गेल्यावर तिचं चांगलं होणार आहे, आणि इथं राहिल्यावर काय कुणाचा हात धरून पळून जाणार आहे. काय बोलताय साहेब, पुढच्या पोरगीवर आळ घेताय सा, काय नाही. तुझी सासू आज येणार आहे, तिला स्पष्ट सांगायचं, बाई तुमचा आम्हाला पैसा अडका नको, काय काय नको, आमच्या लेकीचं आम्ही लगीन करणार आहे. ज्या दिवशी तिचा नवरा वारला त्या दिवशी तुमची वाट मोकळी, आमची वाट मोकळी, असं ठरवून आम्ही बसलेलो. ती आज येणार होती. 9 वाजलं आणि मधू पोरगा सांगत आला, तात्या सुलाची सासू यायला लागली, वडाजवळ बसमधनं उतारली. आणि कोण आहे रे, मी विचारलं. नाही एकटीच आहे, असणार एकटीच असणार, ती वागी नाही, त्याला कशाला पाहिजे दुसरं कोण.
आली. म्हटलं मध घरातच बसायचं. पुढच्या सोप्यात बसल्यावर सडकावरनं जाणं येणारे वाकून बघत्यात, बाट घालून फाडणारे लई जण आहेत, कुणाला बघावतंय. आता तर माणसांच्या मनासारखंच झालं. आली, सोनानं तांब्या दिला, चूळ भरून आत आली. मधल्या सोप्यात घोंगड्यावर बसली, मागच्या सोप्यात सुला होती, बसली घोंगड्यावर. आणि मग तिनंच विषय काढला. तुम्ही म्हणचेला मी कशा पाया आलो, तर तुम्हाला एक सांगतो. हे बघा, माझ्या बी घरात बाळरांडा आहे. मी नांदा आल्यापासून ते बघतोया. वर्षा 6 महिन्यात तिचा नवरा ॲक्सिडेंटनं वारला, तेव्हापासून बिचारी चुलीचं लाकूड जळावं तशी जळतीया, चंदनासारखी दिसती आमच्या परपंचाला. 4-5 एकराचा माळा सांभाळत्या, 2 म्हशी सांभाळत्या, दे घे तेच बघतीया. हे सगळं आहे, तिला काही कमी नाही, पण घ्यायला सुख आहे का? मी बघत होतो तरणी ताटीत होती तवा, अहो दिवस कसा तर जायत होता, रातभर तळमळायची, मध्यान रात्रीला उठायची आणि नाणी 2-3 2-3 घागरी थंड पाण्याच्या वतून अंगावर घ्यायची, घ्यायची भूक थंड करायची व्हावी म्हणून. मी माझ्या नंदचं हे जळतं द्यायचं दुःख माझ्या डोळ्याने बघितलंय. आता त्या काळात तुम्ही म्हणशील लगीन का केलं नाही? घराण्याचा आब, 96 कुळी मराठा आडवा आला. पै पाहुणं काय म्हणतील, भावकी काय म्हणतील, राहिलं लगीन. त्यात मालक तिच्यापेक्षा लहान, माझं सासू सासरा वारलेलं, मग कोण निर्णय घेणार? राहिली बिचारी. आता वय झालं, थकली. खूपा जलम कसा तिनं जाळला हे मी माझ्या डोळ्याने बघितलंय. आम्ही ऐकत होतो आणि ते सांगत होते. आता तुम्ही म्हणशाल हे मी का सांगतोय? मग माझी सून ही तुमची पोरगी सुला, दैवाचा फेरा, तरणा ताटा लोक नोकरी करत्याला, त्या हाताच्या फोडागात सांभाळला, नोकरी लागली तेव्हा सगळ्या गावाला पेढ वाटलं, हौसनं लगीन केलं, तुम्ही बी कुठं कमी पडला नाहीसा. आणि आता आता लेक संपला, गेला सोडून मला.
तवर सुला आली, तिच्या गळ्यात पडून रडायला लागली. तिच्या पाठीवर हात ठेवत ती म्हटली, बाळा रडू नकोस, उठ. अगं तू असं करावं, मी कसं करावं? माझ्या काळजाचा तुकडा गेलाय ना व. 9 महिने ओझं वागून 18 धारा पाजल्या, हाताचा पाळणा नेत्राचा देवा करून लहानाचा मोठा केला, गेला लेक सोडून. आता आता सोसलं पाहिजे की. सुला उठली, मागच्या सोप्यात गेली. तिच्या सासूनं डोळं फुटलं, पुसलं आणि पुन्हा सांगायला लागली, आता मी ठरवले काय, तुमची गोष्ट माझ्या कानावर आल्या म्हणूनच मी आलो या. तुम्ही तिचं लगीन करणार आहे म्हणून. मी मान डोलावली, होय करणार आहे. तुमचा पैसा अडका नको आम्हाला. काय करायचं? माझ्या पोरगीनं असंच रानपण जाळावं का? भावकी काय म्हणील, पै पाहुणं काय म्हणतील याचा मी विचार करणार नाही. पोरगीचं लगीन करणार. अहो आता कोण बी कोणासंग लग्न करायला लागल्यात आणि माझ्या पोरगीनं असं का कर राहावं, म्हणून मी लगीन करणार आहे. तशी सुलाची सासू म्हटली, म्हणून तर मी आलो या. हे बघा, परवा माझा लोक धाकटा आलता, तिच्या सह्या घेऊन गेला. तिच्या नावावर 4-5 लाख येणार आहेत, तिला पेन्शन बी मिळणार आहे. ह्या पैशासाठी नाही, ते रीतभात म्हणून करावं लागलं. तो पैसा अडका मला काय करायचा, माझा 3-4 लाखाचा वर्षाला ऊस जातो या. धाकटा लोकांनी नोकरीला बँकेत आहे, काय कमी आहे मला? नको मला माझ्या लेकाचा पैसा अडका. जसं तुम्हाला वाटते तसंच मला वाटते. पण मी आता एक ठरवलंय, तुम्ही नाही म्हणायचं नाही. माझी सून माझ्या लेकीसारखी आहे, मला लेक नाही. माझी सून माझ्या लेकीसारखी आहे, आता तिला वाऱ्यावर कशी सोडू? म्हणून मी ठरवलंय काय, माझ्या धाकटे लेकासंग तिचं लगीन करायचं. तसा मी आवाकून बघतच राहिलो. धीरासंग लगीन? माझं मन माझ्याशी बोललं, होय तिचं धीरासंग लगीन करणार. उद्या दुसऱ्या कुठल्या तरी घरात दिली, तिचं चांगलं होईल कशावरनं?
झालं गेलं, झालं गेलं. आता मीच हे कोडं सोडवणार. हे न सुटणारं कोडं आहे, हे तुम्ही आम्ही सोडवलं पाहिजे. त्याच्या संग लगीन करणार. माझी सून, माझी लेक, माझी सून लेक म्हणून माझ्या घरात येऊ दे, सून म्हणून माझ्या घरात येऊ दे, असं मी ठरवलं. तुम्ही नाही म्हणायचं नाही. मी बघतच असलो, काय करावं मला कळत नव्हतं. तरी पण सोना म्हटली, तुम्ही ठरवलंय सर, जगाचा, भावकीचा, पै पाहुण्याचा, समाजाचा, कोणाकोणाचा विचार आपण नाही करतो, ती चांगली गोष्ट आहे. आपलं दुःख आपणच गिळलं पाहिजे. चांगलं काय वाईट काय आपणच ठरवलं पाहिजे. ज्याचं त्यानं निस्ताराय पाहिजे. मी मध्येच म्हटलं, म्हणून तर हे आपणच चांगलं करायचं आहे, हे सगळं कर आहे. पण सुलाला तरी विचार, तिचा विचार घ्यायला नको का? तशी सुलाची सासू म्हणते, सुला बाळा काय करतेस र? सुला आज सारा ऐकत होती. ती बाहेर येत म्हणाली, काय नाही, सगळं ऐकलंय मी. हे काय देवाऱ्याच्या देवापुढची समई इजली तेवढी लावतो. सुला पुढं आली, तिने समई तेल ओतलं, समईची वात वर काढली आणि समई पेटवली. सोनेरी मंद प्रकाश देवघरासह मधघरात उजाळून निघाला होता. तिच्या त्या कृतीकडे बघत मग सुलाची सासूच म्हटली, बघितलं सर, माझी सून आहे ती, तुमची लेक आहे. न बोलता तिने सगळं सांगितलं. ठरलं आता लगीन करायचं, न सुटणारं कोडं आपणच सोडवायचं. आणि आणि सुला सासूच्या गळ्यात पण रडू लागली. ती पाठीवून हात फिरवत होती आणि आमच्या डोळ्यातनं पाण्याच्या धारा लागल्या होत्या. माझी नजर सोप्यात गेली. भरल्या नजरेनं मधू, तिचा धाकटा भाऊ, आमच्या सगळ्यांच्याकडे बघत होता. न सुटलेलं कोडं सुटलं होतं.
मी मनातल्या मनात ज्योतिबाला हात जोडलं आणि म्हटलं, देवा चुकलो मी, वरीस दीड वरीस तुझ्या पुनवला तुझ्या पायरीला डोकं टेकाय आलो नाही, पण देवा आता येणार, दररोज येणार, दर पुनवला येणार. पाहुणं कुठं बघताय? अहो काय ढकला ढकली करताय? मी बघितलं कुणी भक्त मला ढकला ढकली करतोय म्हणून बोलत होता. इचाराच्या नादात मी कवा ज्योतिबाच्या देवळात गाभाऱ्यात आलो हे मलाच कळलं नाही. मी भानावर आलो, पुढं बघितलं, दख्खनचा राजा ज्योतिबा माझा कुलस्वामी माझ्याकडे भरल्या नजरेनं बघत होता. मी हात जोडलं, नतमस्तक झालो. मनात म्हटलं, देवा ज्योतिबा राजा, दुःखात पाडलं होतंस, डोसक्यावर संकट होतं, एवढं वज्ज दिलंस, पण आता तूच वज्ज खाली घेतलंस. तुझ्याशिवाय पाठीराखा कोण आहे? चुकलं, मी येत नव्हतो पुनवला, राग राग केला, पण आता येणार बघ, दर पुनवला येणार, तुझ्या पायरीवर डोकं टेकणार. पण देवा आणखी एक मागणं मागतो. तू म्हणशील काय? हे बघ, दर पुनवला तुझी वाट चालायचं माझ्या पायात बळ दे. आणि शेवटची इच्छा माझी, चालता चालता तुझी वाट याच वाटेवर माझी वाट सपावी, एवढं कर देवा, एवढं कर. धन्यवाद.